देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड येथे मुस्लिम समाजाच्या वतीने आज ईद- ए- मिलाद या सणाच्या निमित्ताने मस्जिदमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमामध्ये बहुतेक मुस्लिम युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सध्या गणेशोत्सव असल्याने मुस्लिम समाजाच्या वतीने मिरवणूक रद्द करण्यात आली. निफाड गावात शांतता, बंधुभाव टिकून राहावा तसेच हिंदू मुस्लिम एकता राहावी या हेतूने निफाड जामा मस्जिदच्या पंच कमिटीने मिरवणूक रद्द करण्याचा निर्णय घेतला व त्याऐवजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या निर्णयाचे निफाडकरांकडून कौतुक करण्यात येत आहे. या कार्यक्रमात मस्जिदचे पंच शकीलभाई पठाण व इतर तसेच निफाड पोलीस स्टेशनचे PI Shri Gurav साहेब व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन डेगळेसह आरिफ अन्सारी, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.